महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्य मंत्री तथा मत्स्योदरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार राजेश भैय्या टोपे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर मिलिंद पंडित, प्राचार्य, मत्स्योदरी महाविद्यालय अंबड, उपप्राचार्य, कार्यालयीन अधीक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय अंबड, जिल्हा जालना.
गणेश, गणेश.
महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्य मंत्री तथा मत्स्योदरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार राजेश भैय्या टोपे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर मिलिंद पंडित, प्राचार्य, मत्स्योदरी महाविद्यालय अंबड, उपप्राचार्य, कार्यालयीन अधीक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय अंबड, जिल्हा जालना.
D J Ganesh, Ganesh, Ganesh.